हो थांबा थांबा, ते नामदेव गावाने कुठं राहतात?
तो नामदेव गावाने.
त्यांचं पार्सल आलं होतं, नामदेव गावाने नाव आहे त्याच्यावर.
हा नाही हो, जावा तो नाही नामदेव गावाने, दुसरीकडे असेल इथं तो नामदेव गावाने.
बघा असं कोणतरी अवचितवाडी नाव आहे.
अवचितवाडी.
हां, गावचं नाव अवचितवाडी.
अरे हा जवानी आहे. अरे हा आमचे डेपुटी.
नाही मला नाही माहिती कोण आहे, नामदेव गावाने नाव आहे.
त्यांना डेपुटी म्हणते तिथे, त्यांचं नाव नामदेव गावाने, अवचितवाडी ना.
हां हा अवचितवाडी.
काय त्यांचं iPhoneचं
पार्सल आहे iPhoneचं. तुम्हाला माहिती आहे ना?
हा पण आणलेलं आहे तुम्ही, मग द्या ना, मी देतो नेऊन.
हां बसा चला. हो अनिल. नाही त्याला पैसे राहिलेले पाच हजार रुपये, ते पाच हजार रुपये घ्यायचे, द्यायचं मग.
हा बरं चला मग.
हां चला बसा.
हा द्या सर. ओ डेपुटी, अहो काय iPhone घेतला आणि सांगितलं नाही राव मला. हा
एक वर्ष झालंय iPhone घेतला, आता तुला काय सांगायचं?
अहो माझ्यासाठी iPhone घेतला ना तुम्ही, पार्सलवाला आलाय.
म्हणजे पार्सल?
नामदेव गावाने तुम्हीच ना?
हा
हे पार्सल आलं तुमचं iPhoneचं.
पार्सल
हो iPhoneचं, अवचितवाडी,
हा तुम्हीच मागितला असेल माझ्यासाठी, नाही तर बाईसाहेबासाठी तर नाही मागितलं ना.
कोणी मागितलं होतं? भाऊ
नामदेव गावाने.
नाव आहे माझं, पण मी मागितलंच नाही हो.
नाही तुम्हीच मागितलं, पैसे पेड केलेले निम्मे, पाच हजार रुपये राहिलेले.
हा पाच हजार रुपये राहिलेत, पाच हजार रुपये देऊन डिलिव्हरी घ्यायची काय?
हो डिलिव्हरी घ्यायची पाच हजार रुपये.
अरे पण ठीक आहे, मागितलं तो मागितलं होतं काय?
नाही मी जायला माझू, मला नाही मागवता येत ते.
ही पण नाही मागणार, ही मला काही विचारल्याशिवाय मागणार नाही.
मॅडमला सरप्राईज द्यायचं असेल तुम्हाला बाई साहेबाला म्हणून.
तिला मला iPhone आहे, तिची कशाला सरप्राईज देईन? आणि पंच्याहत्तर हजार सरप्राईज देईन का ती? काहीतरी काढतो. हो मी मागितलंच नाहीये काहीतरी तुमचं.
नाही तुमचंच पार्सल आहे काय तुमचं नाव आहे?
अहो नामदेव गाव नाही, गाव कोणचं आहे?
हो अवचितवाडी.
अरे हेच राव, पण नाही मी मागितलंच नाही हो.
नाही तुमचं जे तुम्हाला नसलं घ्यायचं तर तसं सांगा, आम्ही कंपनीला मागं देतो.
अहो त्यांना आता पाच हजार रुपयासाठी कशाला त्यांना द्यायला लागला?
अरे दादा, पण जी वस्तू आपण मागितलीच नाही ती कशाला घ्यायची?
मला येईन iPhone
काय काय करशील तू घेऊन?
बरं आहे तेवढं रेल बिल काढायला.
नको नको काय नको, reel काढायला कान पडत टाकीन. मा मोबाईल घेऊन एक तर हे करीत बसतो, आणि तुला जर मोबाईल घेऊन दिला तर तू हे उदळ्या मारशील फार गावात सगळा reel काढीत. मग नाही काय मी मागितलंच नाही, तुम्ही कंपनीला मागा द्या परत.
नाही लागत ना? ठीक आहे ठीक आहे, चला
हा गपरे नको, आपण नको iPhone नको नको.
आलेली संधी तुम्ही डावलू राहिले का? पाच हजार
अरे दादा आपण मागितलंच नाही ते कोणते.
चला येऊ का?
हा या चालतंय.
नाही तर मला पैसे दे, मी देतो मग.
कुठून देऊ तुला पैसे?
उसने
उसने देऊ ना, माझ्याच घरात राहतो मलाच पैसे उसने मागवतोय. चापळे काही नको कोणी घेऊन येत जाऊ असे बोंगाने.
बरं.
iphone.
काय चाललंय झालं सध्या?
काय नाही, सुपारी घेतो ना माटपाच्या.
काय अच्छा, काय खड्डे खांदायला जातो काय?
अरे मध्ये दाल्याली करतो.
असे होय.
ओ शामराव, मला पाच हजार रुपये उसने द्या ना.
काय रे?
कोण मागतंय जुराळ? <laughs>
अरे तू फार चिचुकी असल्या म्हणजे मागायला लागला पाच हजार रुपये. पाच हजार म्हणजे काय छोटी रक्कम आहे काय?
हा.
अहो काय झालंय, डेप्युटी नाही ना मोबाईल ऑनलाईन बुक केला होता आणि अं, पूर्ण पैसे भरलेले होते, फक्त पाच हजार रुपये देणं त्याला.
हा, मग डेपुटीकडे पाच हजार रुपये नाही का साधी?
हा.
अहो डेप्युटी म्हणे त्याला मेना होता माझाला, रिटर्न घेऊन जा म्हणे.
हा
आणि ते ते पाच हजार रुपये तर भरले ना म्या, किंवा iphone मला घेईन.
हा,
काय?
iphone म्हणजे काही पैसे भरलेले आहेत
हा, म- पूर्ण पैसे भरलेले, फक्त पाच हजार रुपये देणं त्याला बाकी आहे आणि फोन आपल्या हातात घ्यायचा.
काय
डेपुटी काऊन घ्यायनात मग?
ते म्हणते मी नाही ऑर्डर केलेला म्हणे, रिटर्न द्या म्हणे.
ही सर डेपोटी
होय, कुठे येतो पार्सलवाला?
हा आहे दावा तशी.
असं का?
हा
डेपोटी तुला माहित नाही होय, सरकारी काम आलेली त्यांच्या डोक्यात नाही राहत.
पाच.
तुला घ्यायचं का iPhone?
मला काय करायचं ए, मला काय करायचं?
अहो ऐका ना, मला पाच हजार द्या, मी तुम्हाला ना पाचशे सहा देतो, पण तो iphone आला ना माझ्या हातात, माहीत तर यातला सर्व बापरेन भाऊ.
हा, तुला काय करायचं iPhoneचं? कुठे येतो पार्सलवाला? चल बघू,
हा चल.
हा
चल चल चल.
त्याला काय नाही पार्सल. ओ ते तिथे धर, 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 धर.
ए पार्सल, पार्सल थांब, थांब, थांब पार्सल, पार्सल थांबा ना.
आयला काय पळतोय पार्सल वाला नुसता.
काय हो, किती आवाज येतो राव तुम्हाला, तरी थांबा ना तुम्ही.
अहो तुमचा आवाज ऐकू नाही आला.
काय सांग, हा गाडी म्हणून ना आला प्रत्येक काय पार्सल आले म्हणे ती.
हां, हो आलं तर नामदेव गावण्यांचं आहे.
हा हा द्या ना ती.
नाही त्यांनी अं, पाठीमागं पाठवलेलं आहे रिवर्स.
अहो त्याचं काय माहितीये का, मी गव्हाण्यांचा भाऊ आहे.
हां हां
हा, आणि मेव नाही.
आणि मी मेवना त्यांचा.
हे काय झालं, हे पार्सल आहे ना आम्ही त्यांच्या अकाउंटवर मागवलं म्हणून त्यांच्या नावावर आले.
हा यांनी माझा
हां, अच्छा
ते पार्सल माझं आहे ती.
तो
हा दाखव ना.
ए पार्सल वाले दिसते मी लय भारी गॉगल लावले हो.
हा मग किती वाट पाहतो तुम्ही, दोन चार दिवस झाले डिलिव्हरी होईन होईन म्हणलं, कसं काय व्हायना
लाजले लाजले.
हा ना.
बा. हा हा
फोडू नका, फोडू नका.
फोडून पाय फोडून.
काऊन
हम्म, त्यांनी मागं पाठवलंय, फोडू नका.
कमन.
नाही पैसे लागतील पाच हजार रुपये तरच फोडा, तसं फोडू नका.
मग आम्हाला कळणार कसं मग?
हा मग
पाहावं लागेल ना फोडून.
नाही नाही, हा, पैसे भरल्याशिवाय फोडायचं नाही.
पैसे भरल्याशिवाय फोडत नाही होय. होय बरं, कसे पैसे कसे द्यायचे तुम्हाला?
ऑनलाईन मारा ना, नाही तर कॅश द्या.
कॅश द्यावं लागते.
हा कॅश द्यावं लागते.
बर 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 बर. अं, डिगो एक काम कर, यांना ना आपल्या पाराबशी घेऊन थांब, आम्ही कॅश घेऊन आलो करून.
हा हा लवकर या.
बरं का, तुम्ही थांबा.
हा हो चला
चल चालेल,
बसा
माझ
मला यावं लागेल का गाडीवर जाऊ?
चल ना. नाही नाही आपण जाऊ, ती थांबते ती पाराबशी.
नाही मी जातो.
डिगो पार त्यांना घेऊन थांबते.
हा नाही नाही हो वळव.
हा हे चल.
बसा.
बघ तुला काय म्हणलं मी, इथंच बसली सापडणार आपल्याला, कुठे शोधायची गरज नाही सुगंधाला. हा
दोघं काळू बाळू चक्क इकडं. नक्की तुमचं काहीतरी काम असणार आहे. तुम्ही तसे माझ्या दाराला पायच लावत नाही हो.
आमचं नाही काम, तुझंच फायद्याचं काम आणलंय
मग
हा
आम्ही.
अयो दिवस कुठून उगला, तुम्ही माझा फायदा बघायला आले.
आता तरी मधून हे कळणार नाही कुठून नोकला ती.
<laughs> सकाळी उठत आहे कोण बघायला
काय काम आहे?
हा खरंय ना.
दिवस वय.
आपल्या रात्रीचे उतरत असेल तर आपण सकाळी लवकर उठू. बरं काम काय आहे तुमचं?
तुला iphone घ्यायचा ना?
हा
हा मग त्याच आ iphone नाही नाही मला नाही घ्यायचा, आपल्याकडे एवढे पैसे नाही बाबा.
iphone का
तू तर म्हणली होती मागे घ्यायचा म्हणून iphone.
अहो पण मग पैसे पाहिजे ना एवढे. आताच माझ्या नवऱ्याने किती बडबड केली म्हणे, नुसतं खर्च करत राहते म्हणे. आताच तर मागं मी मुंबईला जाऊन आले ना, आता कुठून खर्च करते ना एवढा?
किती पैसे लागते iphone घ्यायला?
अहो त्याला किती जाऊ ऐंशी नव्वद हजार रुपये लागतात.
काय?
ते का दोन चार रुपये
<laughs>
फक्त पाच हजार रुपयात iphone घेऊन देतो तुला आम्ही.
हा
हा
बाकी जस काय तुम्ही दोघं जण भरणार आहे. अहो तुम्हाला दाढ्या करायला पैसे नसतात, तुम्ही माझे पैसे भरणार आहे का?
हप्ते फिप्ते काय नाही, कॅश आणलो आम्ही कॅश पाच हजारात.
हा तू फक्त पाच हजार दिले की iphone तुझ्या हातात, मालकीन दो iPhoneची.
पाच हजारामध्ये iphone?
हा
जत्रेत चालले काय तुम्ही?
ए टाऊक टाऊक तू दीपाट कॅश.
का तिला सांगून टाकू आपण, आपले डेप्युटी आहेत ना,
असा
हा
त्यांचं पार्सल आलं iphone.
हम्म
ते कुरिअरवाला काय म्हणला, आज हे सगळे पैसे भरलेले आहेत, फक्त पाच हजार रुपये राहिलेत, ते द्या पार्सल घ्या.
हा
डेप्युटी म्हणे मी ऑर्डर केलेलीच नाही, माझा नाहीच. दिघे आला तर आमच्याकडे पैसे मागायला.
हा
म्हणलं कशाला त्याला द्यायचा, सुगंधाला iphone घ्यायचा जे ना, कशाला त्या ताब्यात जाऊ द्यायचा.
मग
म्हणलं सुगंध पाच घ्यायचे त्याला द्यायचे. डेप्युटीचं कसं आहे, स्कीम चालू असतात वरून गव्हर्नमेंटच्या काही ना काही,
हा त्यांना
हा
कुठल्या तरी स्कीम मध्ये ते बसला असेल आणि त्यांना डायरेक्ट गिफ्ट म्हणून आलं ते, फक्त त्याचा चार्जेस जो आहे वरचा तो द्यायचा आहे फक्त आपल्याला,
कळत नाही.
म्हणजे फक्त पाच हजार रुपये दिले आपल्याला मोबाईल भेटून जाईल.
हप्ता नाही काही नाही, डायरेक्ट iphone आपला.
हा लगेच लगेच
बाई मग कधी भेटणार मोबाईल?
अरे थांबवलाय तो पार्सलवाला तो यासाठी तिथं डिग्या राखण ठेवलाय. म्हणलं आलो पाच हजार रुपये घेऊन.
पाच हजार पूर्ण द्यावं लागेल लगेच?
हा मग ये पैसे घेऊन ये पटकन,
जा जा घे ये पाटकेच घेऊन तू जायचं.
अहो मी तुम्हाला ऑनलाईन मारते ना लगेच.
नको नको ऑनलाईन कॅश कॅश ए
कॅश नाही आहे.
कॅश नाही ना.
कॅश लागते कॅश लागते.
अरे ऑनलाईन आहे माझ्याकडे.
बरं जाऊ दे, एक काम करू ना, एक काम कर, तू मला ऑनलाईन मार, दुकानातून मी कॅश देतो, संपला विषय.
अहो हा चालते चालेल चालेल, पण लवकर घेऊन या, मी वाट बघते.
अरे आलोच लगे, तू फक्त पटकन मार पैसे. नंबर माहिती ना माझा? हा मार त्याच्यावर.
हा मग हे काय माझ्याकडेच आहे शामराव.
हा
श्याम्या सरपंच झाले iphone गिफ्ट येतेत होय.
हे बघा
हा
हा
झाले पाच हजार.
झाले का?
जा ना पटकन घेऊन या ना, लवकर आहे, मी वाट बघते इथं.
चल पटकन आलोच आम्ही. तू तोपर्यंत काहीतरी गोड बीड करून ठेवतो पर्यंत.
अहो पहिले मोबाईल तर घेऊन या.
अहो येतीन राव ते, थांबा.
लय वेळ झाला,
त्या बा आले.
काय झालं?
आ, चालले होते ते.
अहो काय राव, तुम्हाला विश्वास नाही करा एवढा.
मग
आम्ही आधी पैसे भरलेत मग होय, थोड्यासाठी की आमचा मोबाईल घेऊन चालले होते काय तुम्ही?
मग हा
खूप वेळ लावला तुम्ही यायला.
अहो मग आता पैसे जुळाजुळ करायला वेळ लागतो.
आणले का पैसे? आणले का?
हा मग आणले ना.
आमच्या तिकडे कुरिअर वाले दोन दोन तास पैसे
तुझ्याकडे का पैसे? पैसे अरे माझ्याकडे. हा मोजून घ्या, किती पाच आहेत ना?
हा हे मस्त मस्त दिवस जाईन.
हा हे पहा.
दिवस जाईल.
नाही जात. तुम्ही आणले मोजून?
मग नका मोजू, मग काय मस्त आहे का नाही?
हा दिवस नका ना जाऊ दे, उशीर झाला असला तर.
अहो आहेत राव.
नाही भाऊ, पार्सल वाल्यांचं लय अवघड आहे, त्यांना वाटत आपण
हा, आहे आहे.
आहेत ना पाच हजार रुपये. हा द्या बरं पार्सल आमचं पहिले.
ऐकून घेईन तेवढंच मला ते
काय?
काय
तुम्हाला.
हा म्हणजे ऑर्डर मी केला नाही म्हणतो मला होईल.
बघ ना
हा
कसं असेल
हा फोड नको.
का आपण घेतलं ना.
हा मग
ओ जा तुम्ही आता, यांना दोन दिवस
हा राईट.
हा मग झालं आता.
चालेल येऊ का?
हा चालते. जाल्या iphone जायला लय खुश होईन भाऊ.
काय
होय
आता मी
लिहिलेलं आहे इंग्लिश मध्ये.
हा मग नामदेव गाव नाव आहे त्याच्यावरती. आज काय करतो?
डेप्युटींच्या नावावर आहे ते द्या ना मग.
हा मग काय संबंध आहे भाऊ? निघ, पैसे दिले तर आम्ही ते पैसे देऊन घेतलाय, तो काय संबंध आहे इथं?
पैसे दिले चल बाय.
चल
ए तू उंदीर वाण चढण्याचं.
चाल्या सुगंधा मोबाईल आला.
बघू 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 द्या ना मला.
थांब थांब थांब, आपण व्हिडिओ काढू बरं का, नाही का reel बनवते ती.
हा हा मी का
अहो मी खोलते ना.
हा थांब ना,
अहो माझ्याकडे द्या ना.
थांब थांब.
तुला खोलायचं काय?
ए लॉक खोलून दे ना.
बर खोला.
तुला लॉक बी माहित नाही का?
तू लॉक माहिती आहे का मला?
हा घे,
अहो व्हिडिओ चालू करा त्याचा. तुम्हाला काय आला पाहिजे सुगंधाचा मोबाईल आला.
झाले व्हिडिओ चांगला काढ बरं.
तुम्ही कशाला गाणे म्हणता ते आपण गाणे नंतर लावू.
पेडा भेटणार आहे पेडा. आमची सुगंधा आता iphone खोलून राहिलेली आहे.
ऐ ग,
व्यवस्थित धर. इकडे कुठं लावते आता iphone? चाल्या
तुमचं तोंड बंद करा ना.
हसा हसा ना iphone कडे बघून दोघ हसा ना हाती हसा ना हसा ना.
काय सांगू तुम्हाला, मला इतका आनंद होऊ लागला, असं वाटतं की असंच पॅकिंग ठेवून द्या.
हा ना
नको.
वा
चाल्या iphone खोल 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 iphone.
आला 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 माझा iphone. साबण.
अरे साबण श्याम्या पाच हजार रुपयाचा साबण डोकं राव तुला. पाच हजार
हा पाच हजार रुपये सामान. हो एवढं महागाचा.
तू हसती काय? पाच हजार रुपये गेले तुझे.
माझे? अहो कोण म्हणलं माझे गेले?
मग
अहो माझी अशी तुम्हाला उधारी द्यायची होती आणि त्यासाठीच ठेवले ते पैसे. देऊन झाले तुम्हाला, आता फिटली तुमची माझी उधारी.
ए अरे असं कुठं असतं काय?
मग असं कुठं असतं का म्हणजे?
iphone तुला घ्यायचा होता.
आपण पाच हजार रुपये मी तुम्हाला दिले, iphone वाल्याला थोडी दिले.
अकाउंटला तुमचे टाकले.
अरे येडी बिडी झाली काय तू?
येडे नाही अहो, याला हुशार म्हणतात. पैसे तुमच्या अकाउंटला टाकले ना, संपला विषय तुमचा. जा तुम्ही वा.
कोणता आहे बघू.
बिल साबण
मिले
अरे चल ना ते पार्सल शोधू ना.
धरा
डोक्याला लाव, केस जाते टाकला वशील.
घ्या. तुमचा माझा विषय संपला आता उधारीचा, जाऊ शकता तुम्ही.
दर भाऊ तुझा त्याला शोध. सुगंधा एक कुशीवर चहा ठेव ना मला.
हा जा घरी.
पाच हजार उधारी मिटली ना.
अय जाल्या, तुला काही लाज वाटते का?
हा मी पैसे दिले.
मित्राचे पाच रुपये गेले आणि खुशाल म्हणतो चहा प्यायला तुला. हम्म, तसं नाही सुगंधा,
असंच पैसे मी तुम्हाला दिले ऑनलाईन.
आज थोडी राव तुझ्यासाठी आणला ना.
माझ्याकडे प्रूफ, मी थोडी म्हटलं घेऊन, तुम्हीच घेऊन आले होते.
मग अडीच अडीच हजार भरून आपण दोघं.
नाही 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 मी तुम्हाला ऑनलाईन पैसे मारले, प्रूफ आहे माझ्याकडे. पैसे संपले, दिले गेले.
ए जाल्या चल ना राव, बघू ना त्या माणसाला, चल ना राव, हसू नको, बघू ना राव, असला कुठं तर चल ना.
अंगाला लाव घेऊ. चल मला काय
आईला चांगलं चंदन लागलं राव.
बरं झालं बाई.
ओ डेपुटी,
काय रे
अहो घोळ झाला ना सगळा.
काय झालं काय झालं झालं का अजून काय झालं?
डोकं श्याम्याला पाच हजाराचा साबण.
साबण आयफोनच्या ह्याच्यात साबण
अहो iphone मध्ये साबण निघाली ती दहा रुपयाची.
तो माझ्याकडे आला तो पार्सल आला आणि तू तिने मा तुम्हाला कसं काय दिला?
हा ना राव. हम्म, आम्ही म्हणलो मी तुमचा भाऊ आहे म्हणून, ह्यो म्याव नाही ना, आम्ही बुक केला तर
हा मी मेवना.
पण तुमच्यापर्यंत आला कसं काय?
सांगितलं.
तू इथं तुम्ही काढून दिला त्याला.
अहो डिग्या आला आमच्याकडं, डिग्या म्हणला पाच हजार रुपये द्या मला, मला ते बुक बुक करायचं. म्हणलं मग तुझ्याकडे कुठं पैसे येतो? ते म्हणला माझ्याकडे पैसे, मला उसने द्या. मी म्हणलं कशाचे उसने पिसने जाय. मग आम्ही काय केलं, सुगंधाला घ्यायचा होता ना म्हणून सुगंधाकडून पाच हजार रुपये घेतले आणि त्याला दिले. आता सुगंधा म्हणती मा काही संबंध नाही, तुमच्या उधारीत जमा करा. आता हे तुम्हीच ऑनलाईन बुक केला होता, आता ते पाच हजार रुपये तुम्ही द्या.
श्याम्याचं डोकं
हो कसा आहे फोन?
दादा आणतो कान पडातच टाकीन.
ए बाई, यो, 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 आला पा यो.
जर माय नाव घेतलं तर म्या बुकच केला नाही म्हणून मी माग पाठीला. तुम्हाला काय गरज होती घ्यायची? हा आता बस पाच हजार सामने दूध. हा होय हा?
केस जाते केस.
होय
ए ठीक आहे, तूच आला होता, तू पाच हजार रुपये दे आता.
काय मी काय पाच हजार रुपये देऊ? मी त्या दिवशी मोबाईल चेक करीत होतो, मला ते ऑफर मध्ये लागला.
बघितलं बघितलं का डेपुटी, यांनी केलाय सगळा कुठं नाही येऊ.
म्हणजे तू केलता का बुक?
हा
मग नका घेऊ. मला सांगितलं का नाही तो? आणि हे असे पाच हजार iphone देत असेल का कुणी पण?
ते ऑफर होती तिथं, मला वाटलं पाहिलं ऑनलाईन.
कशाची ऑफर होती?
द्या त्याला, द्या द्या त्याला, मला पाच हजार रुपये दे डेपुटी, मला पाच हजार रुपये द्या.
होय ना ते ऑफर काय डोक्यात आलं का?
यांनी बुक केलेला आहे तो,
संबंध नाही काही. त्यांनी बुक केला असो तुला कोणी सांगितलं घ्यायचा?
यांनी सांगितलं ना
होय आणि तो का काय बुक केला? आता नको आणू. अरे काय बुक केला तिने? बुक काही नको टाकू, साबण निघली.
डेपुटी, तुम्ही बदलून नका हे करू आता, त्यांनी बुक केला ते.
नाही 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 तो बुक करणार नाही. येडे येते, त्याला काही समजत नाही.
हा बरे येडे होऊन पेढे खात त्यो.
दादा येडे नाही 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 काही समजत नाही, तो बुक करणार नाही.
ओ डेपुटी,
काही नको म्हणू. अरे येडपाटा तो काय आता बुक केलाय तो कुठं बुक केलाय? हा? हे धर, चल, धर.
डेपुटी साबण पाच हजार रुपये पडेल राव मला ती.
काय कर, उघडा होय बर का, आतमध्ये जा आणि पाच हजारात सामने चोळून आंघोळ कर. जा जा
कपडे धुवायची साबण आहे ती.
जा, लालच बुरी बला आहे बाबू. जा जा जा, मिटिली ना.
सुगंधाने उधारी मिटायला बी दिली.
हा जा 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 जा
मी आता गेला आता.
मी येऊ का?
जा त्याच्याकडे बघू नको, तो नाही बुक करणार.
ए मी येऊ का?